शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष तसेच शिवसेना शाखा जय भवानी नगर प्रभाग क्रमांक पंधराच्या संयुक्त विद्यमाने आज मोफत भव्य महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी नगरसेविका एकता भोईर, युवासेना ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर तसेच शिवसेना शाखा जय भवानी नगर व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक पंधरामधील नागरिकांसाठी मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रभागाच्या नागरिकांनी देखील या महाआरोग्य शिबिराला भरभरून प्रतिसाद दिला. या आरोग्य शिबिरामध्ये प्रामुख्याने विविध तपासण्या ठेवण्यात आल्या होत्या. यामध्ये जनरल तपासणी, नेत्र तपासणी, स्त्रीरोग, बालरोग विकार, हाडांचे विकार, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, ई सी जी तपासणी, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी, मधुमेह तपासणी, महिलांसाठी मेमोग्राफी इत्यादी तपासण्या नागरिक इत्यादी तपासण्या नागरिकांच्या करण्यात आल्या आहेत. यावेळी नेत्र तपासणीनंतर नागरिकांना मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले. तसेच मोफत औषधं, कॅन्सरसाठी मोफत मार्गदर्शन देखील नागरिकांना करण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना सचिव राम रेपाळे, उपजिल्हा प्रमुख रमेश वैती, डॉक्टर कदम, माजी परिवहन समिती सभापती दशरथ यादव, शाखा प्रमुख संजय जाधव, युवासेना ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश भोईर, एकनाथ भोईर, विलास राऊत, मनोज साळवी, राजेश माने, दिलीप साळुंके, सुभाष थोरात तसेच शाखा प्रमुख, गटप्रमुख, कार्यालय प्रमुख, युवा सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी, समस्त शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अशा महाआरोग्य आयोजनाबद्दल स्थानिक नागरिकांनी वागळे विभाग प्रमुख व माजी नगरसेवक एकनाथ भोईर व माजी नगरसेविका एकता भोईर तसेच युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांचे आभार मानले.
दादा, एक मिनिट दादा. आला हो आला, हिरो कोण आला?
बात करने की
आरोग्य शिबिर आहे.
कितने
माझ्या कार्यक्रमाला येत नाही साहेब.
नहीं नहीं, दुसरं नहीं, गोली खाना उनको समझ में आ जाएगी. तिकडं
कोऑर्डिनेट करून सगळं आपलं सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, ते आपल्याला पूर्ण कव्हर करून.
शुगर कितना है आपने? त्यांचं बोले ते नाही पता.
हे काळू हॉस्पिटल.
पुढे स्टेजवर जाऊ. नाही, इथंच घेऊया ना, बायको गर्दी पण दिसेल.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी नेहमीच रुग्णसेवा ही ईश्वर सेवा या प्रकारे काम केलं आणि त्याचप्रमाणे आज दिघे साहेबांचे पटशिष्य, ज्यांना आपण म्हणतोय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना अपेक्षित असं काम, दिघे साहेबांना अपेक्षित असं काम ते आज करतात आणि त्यांच्या माध्यमातून आज शिवसेना शाखा जय भवानी नगर प्रभाग क्रमांक पंधरा आणि विभाग क्रमांक तीन यांच्या वतीने या ठिकाणी महाआरोग्य यज्ञ भरवलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे आज सर्वसामान्य नागरिकांना ज्या आरोग्य सेवेची गरज आहे ती सेवा पुरवण्याचं काम आज आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे करतात आणि त्यांच्या माध्यमातून अनेक हॉस्पिटल्सला आमच्या रुग्णांना ज्या सेवा मिळणं अपेक्षित असतात ते करतात. आज या ठिकाणी आपण पाहतो हजारो लोक आज ते फायदा घेतात कारण त्यांची गरज आहे. आज कोणाला मोतीबिंद आहे, मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल ते सुद्धा आपण या ठिकाणी मोफत देतोय. आज चष्मा वाट वाटप आहे का चष्मा सुद्धा आपण फ्रीमध्ये देतोय. अगदी हाडाचे विकार आहेत त्या सुद्धा आपण या ठिकाणी टीम बसवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर स्त्रीना ला ज्या महिलांना कॅन्सर सारखा दुर्ग आजार जो स्तन कॅन्सर असतो असे तपासण्या वेळेवर होणं अपेक्षित असतं का काही महिलांना वेळेवर तपासण्या न झाल्यामुळे त्यांना तो आजार वाढत जातो आणि त्यामुळे ते सुद्धा वेळेवर होणं गरजेचं आहे. त्यामुळे ते सुद्धा या ठिकाणी तपासणी ठेवलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आणि त्यावर अगदी उपचार, जर तशा प्रकारचा काही आजाराचा निदान झाला तर फ्री ऑफ फ्रीमध्ये उपचार सुद्धा करण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि हे आरोग्य यज्ञ आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा, आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा. कारण हे ब्रीद वाक्य माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित असं आणि त्याचबरोबर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना अपेक्षित असं काम या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे. आणि त्या आरोग्य व्यवस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या ज्या टीमनी आम्हाला मदत केलेली आहे, आज आरोग्य म्हणून या वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे असू द्या, डॉक्टर अमोल गीते असू द्या सिद्धिविनायक हॉस्पिटलचे, त्याचबरोबर कलवा आमच्या महानगरपालिकेचे कलवा रुग्णालय, त्याचबरोबर महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी, उपायुक्त, आयुक्त साहेब यांनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला या शिबिरासाठी मदत केली त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि सर्व डॉक्टर असोसिएशन आमचे वागळे स्टेटचे डॉक्टर भोर हे नियमितपणे आम्ही ज्या ज्या वेळेला आवाज देतो त्या त्या वेळेला ते आमच्याबरोबर उभे राहतात. आणि त्याचबरोबर माझे सर्व सहकारी हे आरोग्य कॅम्प शेवट करणं सुद्धा खाणं नसतं, कारण शेवट कसं असतं आपल्याला कार्यकर्त्यांची गरज लागते आणि कार्यकर्त्यांच्या मदतीनेच हे सगळं उभं राहू शकतं. आणि आज आपण पाहतोय वैद्यकीय मदत कक्ष आणि माझे सर्व विभागातील कार्यकर्ते यांच्या माध्यमातून हा शिबिर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्या शिबिरासाठी आज अनेक नागरिकांनी या ठिकाणी आपले आरोग्य तपासणीसाठी उपस्थिती दर्शवलेली आहे, ही आपण पाहतोय. अगदी सकाळपासून रांग लागलेली आहे आणि ही रांग अशीच वाढत राहणार आहे, कारण या ठिकाणी आपला कुठलाही उद्दिष्ट नाही, एकच उद्दिष्ट आहे की सामाजिक सेवा, समाजसेवा हीच ईश्वर सेवा, या उद्दिष्टाने आपण काम करतोय.